प्रभाग क्रमांक चार शेषराव महाराज चौक फुलेनगर बैठक संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सौ लक्ष्मीताई ताठे, गणेश भाऊ उनवणे, गीता वाघमारे प्रमुख पाहुणे व पदाधिकारी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे, मिहीर गजबे, सोनू शिंदे, सिद्धार्थ थोरात, वाघमारे ताई यांच्या प्रचार सभेमध्ये नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
मग या विकास आपण करणार या प्रभागाचा,
शैक्षणिक व्यवस्था
शैक्षणिक व्यवस्था करणार आपण. अशी अतिशय उत्कृष्ट दर्जाची आपण इथं इमारतीमध्ये शाळा टाकणार का दहावी पर्यंत शिक्षण असेल मुलांना, दहावी बारावीचं शिक्षण आपण या प्रकार, काय होतं शिक्षणासाठी मुलांना फार फार लांब जावं लागतं, त्याच्यामुळे त्यांची तिथं इथले इथला जो वर्ग आहे फुलेनगरचा हा अतिशय असा हातावर मोलमजुरी करून खाणारा वर्ग आहे, त्यांना परवडत नाही साहेब बाहेर जायला शिक्षणासाठी.
आणि
त्याच्यामुळे आपण या प्रभागातच त्यांचं कुठेतरी शाळा, मोठी शाळा दहावी बारावी पर्यंत आपण त्यांना शिक्षण मोफत.
आणि रोजगाराबद्दल काय बोलतात?
आपण सर्व मार्केटला हातावर जाणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी अतिशय असं या फुलेनगरमध्ये आपण रोजगार निर्मिती करू. महिलांच्या हाताला काम असेल, पुरुषांच्या हाताला काम असेल, तरुण वर्गाच्या हाताला काम असेल आणि बालगोपालांसाठी या पूर्ण प्रभाग जर तुम्ही फिरला तर कुठेही गार्डन नाहीये, कुठे गार्डनची व्यवस्था नाही. महिलांसाठी काही हितगुज करायचं असलं तर महिलांसाठी असं प्रस्थ हाल बांधणार मी. त्याच्यामुळे या प्रभागाचा जर विकास नाही केला तर मायबाप जनताला, मतदारांना सांगते, मलाही पुढच्या पंचवार्षिकला इथे उभे करू नका, एवढीच त्यांना गवाही देते.
शेवटचा प्रश्न, मतदारांकडून काय?
कळकळीची विनंती आहे का आता आमच्या समोर बरेचसे बालाढ्य उमेदवार आहेत का ते अतिशय असा पैशाचा पाऊस पडेल इथे. कोणी दोन हजार देईल, मागच्या दाराने येतील, कोणी म्हणेल पुढच्या दाराने आलेले पैसे वाटायला. तर मायबाप जनतेला आणि मतदारांना कळकळीची विनंती आहे का आता पाच हजार दोन हजार बळी पडू नका. कारण आता आपण जर मुलाला म्हटलं दादा एक रुपया घ्या आणि चॉकलेट आणतो, बोलतो नाही ना आई मला दहा रुपयाची नोट पाहिजे. एक रुपया आताचा मुलगा घेत नाही, म्हणजे आता एक रुपयाचं भवितव्य पण संपलेलं आहे. आता आमच्या माध्यमातून मायबाप जनतेने जर आम्हाला निवडून दिला तर शंभर टक्के विकास जन्माला येईल, एवढीच या जनतेला आणि या मतदारांना खात्री देते.
काही माझा एक छोटासा प्रश्न आहे, आपल्या प्रभागामध्ये जर मतदारांनी आपल्याला निवडून आणलं तर तुम्ही कोणकोणते विकास कामं करणार आहे आपल्या वार्डात?
मला जर या मतदार या प्रभागातून जर निवडून आणलं तर सर्वात पहिले सर्वात घरांघरांमध्ये टॉयलेट बाथरूम, मोठ्या म्हाडाच्या इमारती होतील, या प्रभागाचा विकास झालेला असेल माझ्या माध्यमातून. तुम्ही लाईटीची जी समस्या आहे तुम्ही बघितलं, या रोडला जर तुम्ही एक व्हिडिओ काढा, त्याच्यामुळे मतदारांना मी सांगते तीस पस्तीस पैसे किंवा रुपये पाच वर्ष पडत नाही. त्याच्यामुळे मतदारांनी मला कळकळीची विनंती आहे का खा कोणाचाही मटण पण दाबा वंचितचं बटन आणि आपलं मतदान हे विकू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या डॉक्टर बाबा आंबेडकरांचा आपण अपमान करू नका, एवढीच कळकळीची विनंती करते. इथेच थांबते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
च्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चार मधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही तीन उमेदवार दिलेले आहेत. त्यामध्ये आमच्या लक्ष्मीताई ताठे, गीताताई वाघमारे आणि गणेश उनवणे असे तीन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. या प्रभागामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत त्या शौचालयाच्या असतील, स्वच्छतेच्या असतील, झोपडपट्टीवासियांच्या समस्या असतील, महिला सुरक्षेच्या समस्या असतील आणि गुन्हेगारीच्या समस्या असतील, या सर्व समस्या सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे असं या प्रभागातील नागरिकांना या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि जर या वार्डाचा खरोखर आपल्याला विकास पाहिजे असेल आणि जुन्या या अगोदर जे कोणी नगरसेवक या ठिकाणी झाले असतील त्यांनी जे काही चुकीची कामं करून ठेवलेत, आम्ही सगळी चांगली कामं विकास या ठिकाणी या वार्डाचा करण्याचं आश्वासन देतोय. म्हणून या वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण वंचित बहुजन आघाडीच्या या तिन्ही उमेदवारांना म्हणजेच लक्ष्मीताई ताटे, गीता वाघमारे आणि गणेश उनवणे यांना गॅस सिलेंडर या निशाणीवर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करा, हीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
इथून येत असताना मला प्रश्न विचारतात, इथे आमचं संडासाचं काम होईल का? मी आतापर्यंत एवढंच सांगतो, इथे असणारे बीजेपीच्या उमेदवारांनी उमेदवारी घेतलंय, मला माहित नाही. हॅलो हॅलो, वंचित बहुजन आघाडीचा मागच्या आठ वर्षापासून कार्यकर्ता आहे, पासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत नाही ना मला काही शिवराय जय आदिवासी. यानंतर मी याच्या सगळ्यात पहिल्या अगोदर आपला काय यांचा अनुक्रमांक वाघ.